नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard sixth subject mathematics and chapter number thirteen, profit and loss. The new topic is profit percent and loss percent. आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये Profit percent म्हणजे काय, loss percent म्हणजे काय आणि हे दोन्ही आपण कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करू शकतो ते समजून घेऊन त्याच्यावर आधारित असलेला practice set number thirty three सोडवणार आहोत आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. चला सुरुवात करूया. तर मागील पर्सेंटेज या चॅप्टरमध्ये आपण what is percentage हा भाग समजून घेतलेला आहे. How many out of hundred is called as percentage. आता इथे आपला Profit percent काढायचा आहे आणि loss percent काढायचा आहे. तर how many profit or how many loss out of hundred rupees if we suppose that your cost price is hundred rupees, then how many profit or how many loss on the hundred rupees cost price, this is called as profit percent or loss percent. Hundred rupees एवढी जर आपण कॉस्ट प्राइस मानली तर त्याच्यावर होणारा प्रॉफिट म्हणजे Profit percent आणि हंड्रेड रुपीज आपण जर कॉस्ट प्राइस मानली तर त्याच्यावर होणारा लॉस म्हणजे loss percent. अशा पद्धतीचा अर्थ इथे आपण ध्यानात ठेवायचा आहे. The cost price is compared with hundred for calculating profit percent or loss percent. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी जी काही कॉस्ट प्राइस तुमची दिलेली असेल वस्तूची ती हंड्रेड बरोबर त्याचा कंपॅरिझन करायचा आहे आणि मग आपल्याला त्याच्यावरनं Profit percent किंवा loss percent काढता येणार आहे. तर Profit percent आणि loss percent काढण्यासाठी आपण दोन फॉर्म्युले या ठिकाणी वापरणार आहोत. आपल्या टेक्स्टबुकमध्ये अशा प्रकारचे फॉर्म्युले दिलेले नाहीत, परंतु फॉर्म्युले वापरून आपण एक्झाम्पल अगदी पटकन सोडवू शकतो आणि म्हणून या फॉर्म्युल्यांचा आपण उपयोग करायचा आहे. नेक्स्ट इयरला तुम्हाला हे फॉर्म्युले आहेतच, परंतु तेच ते फॉर्म्युले आपण आत्ताच या ठिकाणी समजून घेणार आहोत. याचा उपयोग आपल्याला आत्ता यावर्षी होणार आहे आणि पुढच्या वर्षी पण होणार आहे, त्यामुळे हे फॉर्म्युले आपण नीट समजून घ्या. पा Profit percent जर काढायचं असेल तर profit percent is equal to profit upon cost price into hundred. आधी आपला प्रॉफिट काढायचा आहे आणि तो प्रॉफिट या ठिकाणी घेऊन त्याला त्याच्या कॉस्ट प्राईजने डिव्हाइड करायचं आणि त्याला हंड्रेडने मल्टिप्लाय करायचे, म्हणजे आपल्याला प्रॉफिट पर्सेंटचा आन्सर त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे loss percent जर काढायचा असेल तर loss upon cost price into hundred. दोन्ही ठिकाणी अपॉनमध्ये कॉस्ट प्राईज आहे, ध्यानात घ्या, कारण आपल्याला या कॉस्ट प्राईजची कंपॅरिझन करायची असते हंड्रेडसोबत आणि मग आपल्याला Profit percent किंवा loss percent मिळत असतो. आणि म्हणून हे दोन फॉर्म्युले या पद्धतीचे आहेत, ते आपण नीट लक्षात घ्यायचे आहेत, पाठ करायचे आहेत आणि त्यासाठी आपण हे सर्व जे काही मुद्दे मी इथं नोट डाऊन केलेले आहेत हे आपण आपल्या नोटबुकमध्ये लिहून जर घेतले तर त्याचा आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. तर एक दोन एक्झाम्पल आपण या ठिकाणी आधी समजून घेऊ. पा या Profit percent कसा काढायचा किंवा loss percent कसा काढायचा, त्यासाठी दोन एक्झाम्पल्स आहेत. Example number one, If cost price is rupees twenty five thousand and selling price is rupees twenty four thousand two hundred fifty, then find loss percent. तर इथे आपल्याला loss percent काढायला सांगितलेला आहे. तर cost price rupees twenty five thousand आहे, selling price rupees twenty four thousand two hundred fifty rupees आहे. Let us find loss. दिलेल्या गोष्टी आपण लिहिल्या आधी, त्यानंतर आधी आपण लॉस काढूयात. त्यासाठी फॉर्म्युला आहे, लॉसचा फॉर्म्युला आपण आधी पाहिलेलाच आहे मागील व्हिडिओमध्ये. Loss is equal to cost price minus selling price. That means twenty five thousand minus twenty four thousand two hundred and fifty. तर इथे ही सबट्रॅक्शन जी आहे ती आपण बाजूला कच्च्या पेजवर जर केली तर आपल्याला त्या ठिकाणी ती याप्रमाणे करता येईल. पहा की twenty five thousand minus twenty four thousand and two hundred fifty, zero minus zero झिरोच होतील, झिरोतनं फाईव्ह मायनस होत नाहीत म्हणून कॅरीओव्हर करायचं आहे. पुढे झिरोच आहे तिथनं कॅरीओव्हर होणार नाही, त्यामुळे पुढचा जो आहे फाईव्ह त्याच्यातनं आपण कॅरीओव्हर करूयात. त्यानंतर त्या ठिकाणी तुमचा पुढचा जो डिजिट आहे ते इथे टेन होतील, त्यातला पुढे गेल्यानंतर नाईन उरतील आणि ten minus five five, nine minus two seven, four minus four zero, two minus two zero. That means your answer is seven hundred fifty rupees. Therefore the loss is seven hundred and fifty rupees. Now uh, you can calculate the loss percent by using this value. आपल्याला ही uh, किंमत वापरून loss percent काढायचा आहे. Let us find loss percent by using formula. जो काय फॉर्म्युला आपण वर पाहिला होता तो इथे वापरूयात. Loss percent is equal to loss upon cost price into hundred. That means this is your loss and write this loss in the numerator seven hundred fifty upon the cost price is twenty-five thousand, twenty-five thousand into hundred. हे हंड्रेड जे आहेत ते न्यूमरेटरमध्ये आहेत, हे कळावं यासाठी त्याला आपण डिनोमिनेटर वन लिहिलेला आहे. ज्या नंबरला डिनोमिनेटर नसतो त्याचा डिनोमिनेटर वन लिहिता येतो. तर याप्रमाणे आपण इथे फक्त झिरो झिरोच कॅन्सल करायचे आहेत आकडेमोड करत असताना. न्यूमरेटरमधला झिरो आणि डिनोमिनेटरमधला झिरो एकाच एक प्रमाणामध्ये कॅन्सल होतो. इथे वन हे दोन झिरो कॅन्सल होतील, त्यानंतर हा सेकंड, त्यानंतर हा थर्ड. तर या पद्धतीने आपण पाहिलं तर इथे seventy five upon twenty five एवढंच फक्त उरलेलं आहे. वन इन याला मल्टिप्लाय केलं तर one seventy five one जर सेवन्टी फाईव्हच होतील, upon twenty five into one twenty five होतील. आणि मग इथे आपण या ठिकाणी या ट्वेंटी फाईव्हने सेवन्टी फाईव्हला डिव्हाइड करू शकतो. ट्वेंटी फाईव्ह वन जर twenty five, twenty five three जर seventy five. Therefore the Loss percent is three percent. Loss percent is equal to three percent. म्हणजे हंड्रेड रुपीजवर थ्री रुपीज एवढा लॉस त्या ठिकाणी झालेला आहे असा याचा अर्थ होतो. थ्री पर्सेंट एवढा लॉस त्या ठिकाणी झालेला आहे या पहिल्या एक्झाम्पलमध्ये. यानंतर एक्झाम्पल नंबर टू अजून एक आपण समजून घेऊ आणि मग आपण प्रॅक्टिस सेट नंबर थर्टी थ्रीमधले एक्झाम्पल्स पाहूयात. तर इथे shopkeeper bought bicycle for rupees three thousand and sold it for rupees three thousand six hundred, then find his profit percent. तर याचं Profit percent फाइंड आउट करायचं आहे. Let us find profit. Cost price three thousand rupees, selling price three hundred and sixty rupees. Profit is equal to selling price minus cost price. Now selling price is three thousand and six hundred minus cost price is three thousand. Uh, make this subtraction. This, uh, this subtraction is very easy. सोपी सबट्रॅक्शन आहे, आपण तोंडी करू शकतो. नसेल तोंडी तर याप्रमाणे zero minus zero zero, zero minus zero zero, six minus zero six, three minus three zero. This is your answer six hundred. It is your answer. Now the profit is six hundred rupees. Now use this value to come uh, calculate the uh, profit percent. Profit percent is equal to profit upon cost price into hundred. That means this is cost, uh, your profit six hundred upon the cost price is your uh, three thousand rupees. six hundred upon three thousand into hundred upon one. Now cancel only zeros there. Cancel करा झिरो एकास एक प्रमाणामध्ये. एक न्यूमरेटरमधला खोडला, एक डिनोमिनेटरमधला खोडला, त्यानंतर दुसरा डिनोमिनेटर न्यूमरेटरला मधला खोडू, दुसरा खालचा डिनोमिनेटरमधला खोडू. त्यानंतर इथे आता पहा आपण एकास एक प्रमाणामध्ये याप्रमाणे झिरोज कॅन्सल केले तर इथे सिक्सच्या नंतर एक झिरो राहिलेला आहे, म्हणजे इथे sixty divided by three, sixty upon three म्हणजे सिक्स्टी डिवायडेड बाय थ्री. तर याचा आन्सर थ्री टू ज सिक्स आणि झिरोशी झिरो, म्हणजे इथे तुमचा जो काही Profit percent आहे तो आला आहे twenty percent. Profit percent of shopkeeper is twenty percent. In this way you can find out the profit percent and in this ex example you can find out the loss percent. तर अशा पद्धतीने हे दोन एक्झाम्पल्स आपण समजून घेतलेले आहेत. आता आपण या ठिकाणी Practice set thirty थ्रीमधले एक्झाम्पल्स जे आहेत ते सोडवणार आहोत. तर त्यासाठी हे जे एक्झाम्पल्स जे आहेत ते आधी आपण पुस्तकामधनं आपल्या नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्या खाली आपण आत्ता जे त्याचं आन्सर पाहणार आहोत ते तुम्ही राईट डाऊन करायचं आहे. तर पहिला प्रॉब्लेम आहे, Maganlal bought trousers for rupees four hundred and shirt for rupees two hundred and sold them for rupees four hundred forty eight and rupees two hundred fifty respectively.
Which of these transactions was more profitable? मगनलालने trouser म्हणजे पॅन्ट आणि शर्ट शर्ट पॅन्ट आणि शर्ट घेतलेले आहेत. पॅन्ट घेतली आहे चारशे रुपयांना, फोर हंड्रेड रुपीजला आणि शर्ट घेतलेला आहे रुपीज टू हंड्रेडला आणि ते विकलेत फोर हंड्रेड फोर्टी एटला ट्राउझर विकलेला आहे आणि टू हंड्रेड फिफ्टीला शर्ट विकलेला आहे. तर दोन्हीपैकी म्हणजे श ट्राउझर्स आणि शर्ट यांचं जे ट्रान्झॅक्शन ट्रान्झॅक्शन म्हणजे व्यवहार, तर दोन्हीपैकी कोणाचा व्यवहार जास्त फायदेशीर झालेला आहे हे आपल्या इथे काढायचं आहे. तर व्यवहार फायदेशीर कोणाचा हे समजण्यासाठी आपण दोन्ही व्यवहार जे आहेत, बोथ ट्रान्झॅक्शन्स जे आहेत, त्याचा आपण या ठिकाणी Profit percent जे आहे ते फाइंड आउट करणार आहोत. Profit percent फाइंड आउट केल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की कोणाचा कोणता ट्रान्झॅक्शन हे जास्त फायदेशीर झालेलं आहे. तर हे आपण या पद्धतीने एक्झाम्पल आधी नोटबुक टेक्स्टबुकमधनं वाचल्यानंतर याप्रमाणे आपण हे एक्झाम्पल सोडवूयात. पहा, इथे let us find profit percent of both transactions असं मी म्हटलेलं आहे. तर दोन्ही ट्रान्झॅक्शन्समधलं आपण Profit percent काढणार आहोत. आधी A number one, transaction of trouser. तर त्यासाठी कॉस्ट प्राईज आहे rupees four hundred and selling price आहे rupees four hundred forty eight. तर प्रॉफिट फक्त आपल्याला आधी काढावं लागेल. Profit is equal to S P means selling price minus cost price. Four hundred forty eight minus four hundred, that means your answer is eight minus zero eight, four minus zero four and four minus four zero. Forty eight rupees it is your profit in the transaction of trouser. ट्राउझरच्या ट्रान्झॅक्शनमध्ये forty eight rupees एवढा प्रॉफिट झालेला आहे. परंतु नुसता प्रॉफिट पाहून आपण सांगू शकत नाही, तर त्याचा Profit percent काढायचा आहे. तर profit percent is equal to profit upon cost price into hundred. याच्यामध्ये आपण व्हॅल्यूज घातल्या. Forty eight it is your profit, four hundred it is your cost price and into hundred upon one. Now only cancel the zeros. हे जी काही आकडेमोड आहे बा, अतिशय सोपी असते प्रामुख्याने की न्युमरेटरमधले झिरो आणि डिनोमिनेटरमधले झिरो फक्त आपल्याला कॅन्सल करायचे आहेत. तर इथे फोर्टी एट अपॉन फोर उरलेला आहे. फोर्टी एट अपॉन फोर, तर फोरने डिवाइड करता येईल पहा फोर्टी एटला. Four one za four and four two za eight. That means your profit percent of transaction of trouser is twelve percent. Twelve percent इतका प्रॉफिट झालेला आहे. Transaction of shirt, cost price is equal to rupees two hundred and selling price is is equal to rupees two hundred and fifty. Uh, then what is profit? Profit is equal to selling price S P minus C P. S P means selling price and C P means cost price. two hundred fifty minus two hundred, that means zero minus zero zero, five minus zero five and two minus two zero. It is your uh, profit. Now profit percent is equal to profit upon C P म्हणजे uh, means cost price into hundred. Profit आहे fifty rupees, fifty upon two hundred into hundred upon one. इथे सुद्धा फक्त झिरो झिरोच कॅन्सल करा.
आता हे दोन झिरो संपले, दोन झिरो संपले, इथे एक झिरो शिल्लक आहे, तर तो आपण मुद्दाम या ठिकाणी खोडता येणार नाही आपल्याला, हे लक्षात घ्या. एकाच एक प्रमाणात can zero cancel होतात, हे ध्यानात ठेवायचं आपण. वरती तीन झिरो आहेत, खाली दोन झिरो आहेत, तर वरचे फक्त दोनच झिरो कॅन्सल होतील, कारण एकाच एक प्रमाणामध्ये आपण ते कॅन्सल करत असतो. तर यामध्ये इथे पहा फिफ्टी अपॉन टू असं उरलेलं आहे, तर टूने डिवाइड केलं आपण फिफ्टीला, कोणत्याही नंबरला फिफ्टीने डिवाइड करण्यामध्ये त्याचा हाफ आन्सर येत असतं, त्याचा आन्सर येणार आहे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट. हे पहा आता इथे आपल्याला कळेल की Profit percent ऑफ ट्राउझर, ट्राउझरचा जो काही Profit percent आहे तो आहे ट्वेल्व पर्सेंट आणि Profit percent ऑफ शर्ट तो आहे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट. आता आपण लगेच सांगू शकतो पहा की कोणाचा कोणतं ट्रान्झॅक्शन हे मोर प्रॉफिटेबल आहे. तर इथे फक्त ट्वेल्व पर्सेंट प्रॉफिट मिळालं, म्हणजे हंड्रेड रुपीजवर ट्वेल्व रुपीज एक्स्ट्रा मिळालेले आहेत. इथे मात्र हंड्रेड रुपीजवर ट्वेंटी फाईव्ह रुपीज जास्त मिळालेले आहेत. म्हणजे हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे, शर्टचा जो ट्रान्झॅक् ट्रान्झॅक्शन आहे तो मोर प्रॉफिटेबल आहे. Therefore transaction of shirt transaction of shirt is more profitable. अशा पद्धतीने हा क्वेश्चन नंबर वन जो आहे तो आपल्याला सॉल्व करता येईल. आपण या स्टेजला व्हिडिओ जर पॉज केला तर आपण हे आन्सर व्यवस्थित पद्धतीने आपल्या नोटबुकमध्ये लिहू शकतो. क्वेश्चन नंबर टू, आपण क्वेश्चन नंबर टूमध्ये काय दिले ते वाचूयात. Ramrao bought a cupboard. रामरावने एक कबर्ड म्हणजे कपाट घेतलेला आहे for rupees four thousand five hundred and sold it for rupees four thousand nine hundred fifty. Four thousand five हंड्रेडला विकत घेतलं आणि four thousand nine hundred fifty रुपयांना ते विकून टाकलं. Shamrao bought a sewing machine for rupees three thousand five hundred and sold it for rupees three thousand nine hundred twenty. Whose transaction was more profitable? अगदी वरच्या एक्झाम्पलप्रमाणेच हे एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन वेगवेगळे ट्रान्झॅक्शन्स दिलेले आहेत. तर या दोन्ही ट्रान्झॅक्शनचा आपल्याला या ठिकाणी Profit percent जो आहे तो काढावा लागेल. फक्त प्रॉफिट काढून समजणार नाही आहे, तर आपल्याला हंड्रेड रुपीजवर किती प्रॉफिट होतो तो फाइंड आउट करावा लागतो आणि त्याच्यावरनं आपण कोणता कोणतं ट्रान्झॅक्शन जास्त प्रॉफिटेबल आहे ते ठरवू शकतो. तर इथे let us find profit percent of both transactions असं म्हटलेलं आहे. Transaction of Ramrao, cost price rupees four thousand five hundred, selling price rupees four thousand nine hundred fifty. Therefore profit profit is equal to S P minus C P, selling price minus cost price, four thousand nine hundred fifty minus four thousand five hundred.
Four thousand nine hundred fifty minus four thousand five hundred, zero minus zero zero, five minus zero five, nine minus five four and four minus four zero, four hundred and fifty rupees. Therefore your uh, profit of Ramrao is four hundred fifty rupees. त्यांचं profit four hundred fifty rupees आहे. यावरून आपला Profit percent काढायचा आहे. Profit percent is equal to profit upon cost price into hundred, four hundred fifty upon four thousand five hundred into hundred upon one. या हंड्रेडला अपॉन काहीच नाही म्हणून तो वन घेतला आहे. तर इथे आपण झिरो झिरोच कॅन्सल करूयात एकाच एक प्रमाणात. आता काय उरले पहा इथे four hundred fifty upon forty five. तर हे अगदी सोपं आहे, लगेच लक्षात येईल आपल्याला. फोर्टी फाईव्हला फोर्टी फाईव्ह डिवाइड केलं तर या ठिकाणी फोर्टी फाईव्ह टेन जर फोर हंड्रेड फिफ्टी येईल, म्हणजे इथे टेन पर्सेंट एवढं तुम्हाला प्रॉफिट दिसून येतं आहे. कुणाचं? रामरावचं. Profit percent of Ramrao is ten percent. Now transaction of Shamrao. शामरावचं transaction विचारात घेऊ आता. Cost price rupees three thousand five hundred and selling price rupees three thousand nine hundred and twenty rupees. तर याचा प्रॉफिट आधी काढावा लागेल. Profit profit is equal to S P selling price minus C P cost price is equal to three thousand nine hundred twenty minus three hundred fifty. Three thousand nine hundred twenty minus three hundred fifty, zero two, nine minus five four, three minus three zero, four hundred twenty rupees. Therefore your rupees four hundred and twenty. आता याचा Profit percent काढूयात. Profit percent is equal to profit upon cost price into hundred, four hundred twenty upon three hundred three thousand five hundred into hundred upon one. Only cancel the zeros. Now you get four hundred twenty upon thirty five. Thirty five one ज थर्टी फाईव्ह, सेवन उरली आणि थर्टी फाईव्ह टू ज seventy, twelve percent. Now look at this. Uh, your uh, profit of uh, Ramrao is four hundred and fifty and profit of Shamrao is four hundred twenty. फक्त प्रॉफिट जर आपण विचारात घेतला तर यांचा प्रॉफिट आपल्याला जास्त दिसतोय, बरोबर. पण तोच जर आपण हंड्रेडमध्ये कन्वर्ट केला तर आपलं आन्सर पहा इथे उलटं झालेलं आहे की जो जे तुमचे रामराव आहेत त्यांचा प्रॉफिट फक्त टेन पर्सेंट आहे आणि शामरावांचा Profit percent मात्र ट्वेल्व पर्सेंट आहे. Because त्यांनी त्यांची जी काही कॉस्ट प्राईज आहे ना ती पहा विचारात घ्या. यांची कॉस्ट प्राईज आहे फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड आणि शामरावची कॉस्ट प्राईज आहे थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड, म्हणजे यांची कॉस्ट प्राईज कमी आहे, त्यामुळे यांचा जो काही Profit percent आहे तो वाढलेला आपल्याला दिसतो. म्हणजे Profit percent किंवा loss percent हे काढण्यासाठी आपल्याला फक्त कॉस्ट प्राईसच विचार करायचा असतो, हे आपण ध्यानात घ्यायचं आहे. तरी ते आपण दोघांची जर तुलना केली तर हा टेन पर्सेंट आहे आणि हा ट्वेल्व पर्सेंट आहे. Therefore transaction of Shamrao शामरावचं ट्रान्झॅक्शन हे मोर प्रॉफिटेबल असल्याचं आपल्याला दिसतंय. Transaction of Shamrao is more profitable because the profit percent of Ramrao is only ten percent and the profit percent of Shamrao is twelve percent. Then the last example, question number three. Hanif bought one box of fifty apples for rupees four hundred. हनी हनीफने fifty apples असलेला एक बॉक्स घेतलेला आहे रुपीज फोर हंड्रेडला, म्हणजे रुपीज फोर हंड्रेड ही कॉस्ट प्राईस झाली फिफ्टी ॲपलची. He sold all of all the apples at the rate of rupees ten each. आता पहा, इथे आपल्याला सेलिंग प्राईस मात्र फक्त वन ॲपलची दिलेली, इच इच म्हणजे वन, वन ॲपलची सेलिंग प्राईस दिलेली आहे, ती आहे रुपीज टेन. यावरून आधी आपल्याला सेलिंग प्राईस काढावी लागेल फिफ्टी ॲपलची मल्टिप्लिकेशन करून. फिफ्टी इंटू टेन असं मल्टिप्लिकेशनने आपल्याला सेलिंग प्राईस मिळणार आहे. Was there a profit or loss? मग त्यांना प्रॉफिट झाला की लॉस झाला ते विचारलेलं आहे. आणि मग पुढे विचारलं आहे what was its percentage. त्याचं पर्सेंटेज पण काढायचं आहे. आधी आपल्याला प्रॉफिट झाला की लॉस ते फाइंड आउट करायचं आहे आणि मग पुढे त्याचं पर्सेंटेज काढायचं आहे. तर हे एक्झाम्पल या रीतीने आपण सोडवणार आहोत. Cost price of fifty apples is equal to rupees four hundred. Selling price of one apple is is equal to rupees ten. Therefore selling price of fifty apples, one वरनं मेनीची व्हॅल्यू काढायची ना, म्हणून मल्टिप्लिकेशन करतात. मेनीची व्हॅल्यू मल्टिप्लिकेशनने फाइंड आउट करायची असते आणि वनची व्हॅल्यू ही डिव्हिजनने फाइंड आउट करायची असते. हे आपण इथे ध्यानात ठेवायचे, पक्क ध्यानात ठेवायचे. तर fifty into ten is equal to rupees five hundred and he it is your cost price, it is your selling price. Now compare this price, four hundred big आहेत की फाईव्ह हंड्रेड बिग बिग आहेत? तर आपल्याला कळेल की फाईव्ह हंड्रेड हे बिग आहेत, म्हणजे सेलिंग प्राईस बिग आहे. सेलिंग प्राईस is big आणि जर सेलिंग प्राईस बिग असेल तर प्रॉफिट होत असतो. सेलिंग प्राईस जर स्मॉल असेल तर लॉस होत असतो. Selling price is big, therefore there is a profit. Profit is equal to selling price minus cost price. Five hundred minus four hundred is equal to one hundred. तर ही वन हंड्रेड जी आहे प्रॉफिट, ती घेऊन आपल्याला Profit percent काढायचा आहे. Profit percent is equal to profit upon cost price into hundred. तर हा प्रॉफिट इथे दिले या न्यूमरेटरमध्ये hundred upon four hundred into hundred upon one. Only cancel the zeros, that means hundred upon four, that means hundred divided by four. हंड्रेडला जर आपण फोरने डिवाइड केलं तर फोर टू ज एट, टेनमधनं एट गेलं टू उरले आणि पुढचे झिरो घेतल्यावर ट्वेंटी झाले. फोर फाईव्ह ज ट्वेंटी, Look at this, the your answer is twenty five percent. Hanif have a profit of twenty five percent. This is answer. हनीफला twenty five percent एवढा त्या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी practice set thirty three सोडवलेला आहे. त्यातले सर्व examples, three examples are there only. तर व्हिडिओला लाईक करा आणि हे सर्व एक्झाम्पल्स आपण आपल्या नोटबुकमध्ये छान अक्षरात लिहून घ्या. धन्यवाद.